आणि आपण सगळ्या राजकीयच आहोत पण मला असं वाटत की हा प्रश्न आहे स्वास्थ्याचा पण आहे तर बालविध आयोगाचे लोक काय करतात एकदा कुठेतरी बाटलीवर पाणी घेऊन त्यांच्या तोंडावर मारलं पाहिजे हे जागेवा आणि भूमिका आता मी माझ्या बाकीच्या विषयांकडे मिळते म्हणजे बाल हक्क आयोगाला मी निरोप पोहोचवणार असेल तर पोहोच एखाद्या लहान मुलाला बुंदी खावाविषयी वाटते म्हणून तो बापाचं लग्न लावून आईला सवत आणतो घरामध्ये पण मुक्ताबाई समोर चौदाशे वर्षाचा खाली बसला होता भूमिका तिसऱ्या विरोध आहे आणि भाजपच्या या भूमिकेच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी स्वतः रस्त्यावर उतरणारच आहे पण जिथे जिथे आपल्या समितीच्या मार्फत आंदोलन होईल महाराष्ट्राच्या काडकोपऱ्यात तिथे तिथे वंचित बहुजन आघाडी आपल्या समितीच्या सोबत उभी राहील हा मी पहिल्यांदा ना शब्द नागपूर औरंगाबाद ना औरंगाबाद हायकोर्ट म्हणते लोक संभाजीनगर म्हणतात माझ्यासारख्या गोष्टी तर दोन्ही नावांचं तिथे परत कोल्हापूर जिथे मराठी भाषेला घेऊन एक मोठी संख्या रस्त्यावर येऊ शकते अशा ठिकाणी आपण आंदोलन करावीत मी आयोजकांना विनंती करते तिथे आम्ही आपल्यासोबत आहात मुळात विषारी मऱ्याच्या फांद्या कापल्याने त्याचं विष कमी होत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे हे विष आलं कुठून त्याची पाळमुळं कुठल्या जमिनीत हे आपल्याला ओळखता आले पाहिजे कुणाच्या काळामध्ये मुंबईमध्ये एस आर एच्या नावाखाली इथला मराठी माणूस हद्दपार झाला त्याला कल्याणचा कसारा घाट दाखवला हे आपण नोंदून घेणार आहोत की नाही का गाडी त्याच्या खाली चालणाऱ्याला हे वाटलं नाही पाहिजे की गाडीचा कुत्र्याला हे अजिबात वाटते की हा भार मी वाहतो कारण त्या कुठ्याने मराठी माणसं कसाऱ्याच्या घाटात घेऊन पोहोचव कसाऱ्याच्या नावा मला काही आकडे उन्हाळे होते पाच मिनिटाचा वेळ पटापट वाचण्याचा प्रयत्न करते काय सरकार आम्ही बरेचशी सत्तेत नव्हतो म्हणजे बरेच बसलेले लोक सत्तेत होते आणि तर त्या लोकांच्या कालखंडामध्ये बीएमसीचा बजेट महाराष्ट्राचं सोडा बीएमसीचा आजचं बजेट हे पासष्ट हजार एकशे ऐंशी कोटी याच्या आधीचं बजेट हे त्या सोळा बजेट असते कोणीतरी मराठी माणसांना विचारलं पाहिजे की किती कॉन्ट्रॅक्ट हे मराठी कॉन्ट्रॅक्टदारांना दिले जातात स्वाभिमान मराठी कामगार घेतो हे नाकारण्यासाठी भयही कॉन्ट्रेक्ट बेसवर घुसवणारे लोक आज मराठी ज्ञान देते सगळ्या दोन हजार एकोणीस साली मराणी उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने या शिक्षण धोरणाच्या विरोधात काही सूचना केल्या होत्या हे पत्र मी आणून वाचणार पूर्ण वातक त्याचा कारण की अडचणी का वर्षात आई गायब वाढ ज्या शिक्षण मंत्री होत्या त्या काळातल्या तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की अहो चोवीस हजार शिक्षक जे वर्षानुवर्ष माझ्या चौकीतले कित्येक शिक्षक त्यांचे लग्न नाही झाले पंधरा पंधरा वर्ष त्याला फुकट शिकवतायत आणि ते आजाद मेरांना उठून पाऊस वाऱ्यावरती आंदोलन करतायत त्यांच्या भरतीचं काय आहे हे बघा हे त्यांना कळलं नाही आज त्यांना मराठीचा पुढका येतो हे बघून मला तरी हसाय त्यांच्याकडे जायचं नाही म्हणून नागरिकाकडं डसून द्यायचे का कोणाकडे जायचे हे महाराष्ट्रातल्या जनतेला राजकीय साक्षर केल्याशिवाय पुढच्या घटना होणार नाही हे मला लक्षात आणून द्यायचे फक्त यांनी केलं म्हणून यांच्याकडे जायचं यांनी केलं म्हणून यांच्याकडे जायचं हे कुठं होते आधी हेही सगळ्यांनी चेक करून बघितलं पाहिजे जस हिंदुत्वाचे गुण आमच्या शालेय शिक्षणात आम्हाला आजपर्यंत फेरण्यात आले आणि त्याचं फलित आज आम्ही बघतोय हिंदुराष्ट्र म्हणताय तसं इथून पुढे आम्हाला चेहऱ्यांच्या सर्जना करून सगळ्यांचे सर चेहरे एकसारखे झाले पाहिजे असे आधी शैले फार वेळ लागणार नाही त्यासोबत मला असं वाटते की ही जी एक शिक्षक शाळा महाराष्ट्रामध्ये कित्येक तरी एक शिक्षक शाळा आहे तिथे तुम्ही ही तिसरी भाषा कसं चालवणार हे नाटक तिथं कसं चालणार आहे जो शिक्षक स्वतः शाळा उघडतो स्वतः झाडून मारतो स्वतः सत्र चार विषय शिकवतो त्याच्यातून हा पाचवा विषय घालून त्या शिक्षकाच जे शारीरिक मानसिक शोषण करत आहे त्याच उत्तर त्याचा लाभ कोण देणार आहे आणि यासोबत मागील काही वर्षांमध्ये म्हणजे फक्त आता बिजिप्त आता आता तेही तीन ते चाकावर त्याच्या आधी ज्या चाकांवर होत त्याच्या आधी म्हणजे मागच्या पाच वर्षात तेराशे प्लस शाळा बंद पडल्या तेव्हा आत्ताची मराठी लोक आलेली लोक कुठं होती मी आंदोलकांबद्दल बोलत नाही की तेव्हाही रस्त्यावर होतो आणि आम्ही वंचित आघाडीचे लोक तेव्हा सुद्धा रस्त्यावरच होतो की आमच्या घरात म्हणजे अहिल्यानगर मधल्या आठशेच्या जवळपास शाळा बंद अहिल्यानगर जिल्ह्यात आमची पोरं तिथे दहा पोरं पोरं का तुम्ही काय लावले दहा पोरांचे शिक्षण महत्वाचं नाही तुम्ही त्यांना शाळा बाहेर होता आदिवासींच्या मुली शाळा बाहेर होतात त्याच्यातनं कारण की पालक थोड्या लावून शाळेत मुलींना पाठवत नाही मी पण हे सूत्र कुठून आले जे नवं शिक्षण धोरण हे तिथून आले त्या शिक्षण धोरणाला विरोध करण्यासाठी किती लोक रचत किती पक्ष भूमिका वाढत किती लोक वंचित बहुजन आघाडी हे जमा

सोबत वंचित आघाडीने काय शिक्षा केल्या होत्या आणि वंचित बहुजन आघाडी काय मागण्या करते हे मी तुम्हाला सांगतो आम्ही त्यावेळेस म्हणतो की मराठी शिक्षणासाठी ऐंशी टक्के प्राधान्य ऐंशी टक्के स्कॉलरशिप दिल्या पाहिजे स्कॉलरशिप इतर भाषांसाठी दिल्या पाहिजे ज्या महाराष्ट्रातल्या ज्या काही शासकीय स्कॉलरशिप आहेत त्यातल्या ऐंशी टक्के स्कॉलरशिप्या मराठी विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषेसाठी राखून ठेवायला हव्या वीस टक्क्यांमध्ये तुम्ही इतर भाषांचं ज्ञान त्यासोबत बासष्ट हजार शाळांची दुरुस्ती करायची बाकी आहे म्हणजे छत गळते पडा फुटलाय त्यांच्याकडे पाण्याची सोय नाही त्यांच्याकडे टॉयलेटची सोय नाही मुलींसाठी वॉशरूमची सोय नाही अशा सगळ्या ज्या सूचना वारंवार शासनाला मिळत आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम शासनाने करावं की वंचितची मागणी तेव्हाही होती आधी आहे कि पुढे या मागणीसाठी वंचित योजना गाडी लढत करणार त्यासोबत शिक्षकांची भरती जी रखडवली की चोवीस हजार पोरं अमराठी आहेत का ही मराठी पोर आहे इथली ज्यांची लग्न थांबली आई बाबा थाकाने हट्टे करून मराठी तरीही इथल्या शासनाला त्यांची परवा नाही कित्येक शिक्षकांनी चित्ठ्या पानाहत्या केली शिक्षणाचा मला बाहेर दाखता आला नाही गर्दी होती मी देवेंद्र फडणवीसांना आव्हान करते